आपण घेतली कोळंबी. हा का बघा, ह्या का ही आहे आता कोळंबी. ह्याला कोळंबी बी म्हणते, इकडं कोळंबी म्हणते, पण आमच्या गावाकडे ह्याला आम्ही झिंगे म्हणतात, मोठे झिंगे. तर त्याला मीठ हळद लावून घेणार आहे मी आता. आणि तवा पण ठेवला आहे मी तापायला, कारण की त्याच्यामध्ये टाकायचे नारळ. आणि मी स्वतःची एकटीच हातानं कॅमेरा पण धरलाय आणि हे चाललंय टाकणं सगळं, हलणार न थोडंफार. हा का आपण घेतलंय मीठ टाकून, तर ह्याला ठेवलंय मी आता असं मस्तपैकी. हो का लावून. तर हो का कोथिंबीर घेतली, इथं कांदे घेतलेत, एकच टमाटर घेतलंय, ही सारं एवढं मोठं खोबरं घेतलंय, एवढ्या हिरव्या मिरच्या घेतल्यात, एवढा लसूण घेतला, एवढी अद्रक घेतली. पण मला असं वाटतंय मी अद्रक एवढी टाकणार नाही, कारण हो का अद्रकीनं काय करणार, हे खूपच तिखट होणार ना. तर हा बघा मी एवढीच अद्रक घेतली, तरी पण अद्रक हो का इतकी अद्रक घेतली, एवढी एकड काढली. आणि लसूण इतका टाकणार मी लसूण. हो का हे गबसनं काय झालं आरडायला. आणि भात म्हणलं तरी एकदम मोकळा मोकळा झालाय आणि तांदूळ पण चांगले आणलेले आहेत. आणि तिथून निघालं तर हिथं अंडे डबल झाले, त्याच्या पोळ्या करायच्या. डाळी हे दिलेलं चटणी आहे त्याच्यामध्ये. आणि हा का असं टाकलंय मी भाजायला कांदा, खोबरं, टमाटर. आणि हा का मी तेल टाकणार असती तर तुम्हाला कसं भाजायचं ते भाजू शकता. माझं असं भाजण्याची स्टाईल. ह्याच्यामध्ये आपण हिरव्या मिरच्या नाही टाकल्या भाजायला का, हिरव्या मिरच्या नाही टाकल्या भाजायला, फक्त आपण कांदा टमाटर. आवाज कमी करायला येईल मग माझ्याकडे लई पोळायला लागले हे. तरी एकदा खाऊन बघा आणि कुठून बघता ती कमेंट करून सांगा, म्हणजे आम्हाला चांगलं वाटेल जरा कमेंट केल्यावर. तेवढं काय काळ करायची गरज नाही मला, फक्त आपलं काय कच्चापणा काढून टाकायचा.
फ्राय करून घ्यायचे. लोखंडाचा तवा आहे म्हणून हे चिटका नाही आणि लोखंडाच्या तव्यामध्ये तर उलट चांगलं आहे. 400 ग्राम आणलेलं आहे बरं का हे. ग्राम आहे ना, त्याच्यात आपण आपलं हे असं भाजून घेते. तर हा का हे असं टाकलं या. आमच्या <coughs> झाला घोटाळा. आमचं मिक्सरचं भांडं आहे ना, त्याचं झालं कॉकटेल. त्याच्यामधलं ह्याच्यात टाकलं या. मस्तपैकी मसाला ना भाजून घ्यायचा. काय म्हणते रे, मला बोलतंय का? हा का असा तेल सुटूस तर मसाला भाजून घेतला. आता ह्याच्यामध्ये आपण टाकून घेऊ कोळंबी. आपल्याला तुम्हाला जितकं पाणी लागेल तेवढं टाकू शकतात. आता मला तर टाकायचं आहे पाणी ह्याच्यात, कारण आम्हाला भात खायची ही भाताबरोबर भाजी. इतका छान वास सुटलाय. घरकुल पण टाकले एकानं. आम्हाला जे आवडते आमचा मसाला ते. भरपूर मसाला घालता तरी पण आमचा मसाला जरा सांडलाय थोडा. तर बघा, आता टाकणार मी, आता पाणी टाकणार ह्याच्यामध्ये. बघा, मस्त वास पण सुटलाय, घम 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 एकदम भारी. गिरवी जेवढी पाहिजे, जेवढी गिरवी पाहिजे ना तेवढी टाकू शकतात आता आपण. आता डायरेक्ट तुम्हाला जेवताना दाखवते.
बारिश
ए, त्यात का कशाला? ह्याच्यावर झाका ठेवायचे ना. करायला लागले. हा बघा, भाजी इतकी छान झाली ना, अशी दिसायला लागली पण एकदम.
नाम तेरा लिया, भूल जाना तुझे हमको आया नहीं.
अशी दिसाय दिसती ना भाजी, लई छान झाली बरं का फ्रेंड. तुला आधी हे खायचंय का? काय ह्याच्यातच डाळ द्यायची?
लास्टला भात, लास्टला. तकलीफ हो रहा है ना. व्हिडिओ काढा म्हणा.